दादरा नगर हवेलीतील खेर्डी येथे आज संध्याकाळी सुमारे 6 वाजता भीषण अपघात घडला. या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. दयानंद रामू मेळे व त्यांच्या पत्नी मंजुला आणि 4 वर्षीय मुलगा श्रेयस असा त्यांचा परिवारासोबत दुचाकीवरून ते घरी जात होते. ते राहणार खांबाळा, पासोडीपाडा. खेर्डी येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी ते इंडिकेटर देऊन गाडी वळवत असताना भरधाव वेगानं येणाऱ्या KTM bike क्रमांक DN09 T 1262ने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील 17 वर्षीय सिरिल बाबल गोरात आणि 18 वर्षीय दिनेश गोरात, दोघेही राहणार आंबोली पटेलपाडा, दादरा नगर हवेली, हे दोघे तरुण जागीच ठार झाले. दयानंद रामू मेळे किरकोळ जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार अपघातग्रस्त तरुणांनी त्यांच्या मित्राची KTM bike घेऊन ती भरधाव वेगात चालवली होती. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास खेर्डी पोलीस करत आहेत. अतिवेग तरुणांचे बळी. दरवेळी अशा अपघातामागे एकच कारण ठळकपणे समोर येते, अतिवेग. विशेषतः 17 ते 18 वर्षांचे तरुण जेव्हा वेगाच्या नशेत वाहन चालवतात तेव्हा अशा घटना घडतात आणि निष्पाप जीवांचा बळी जातो. मृत्यूमुळे केवळ दोन व्यक्तींचा अंत होत नाही, तर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. वेगावर नियंत्रण ठेवा, सुरक्षिततेला प्राधान्य द्या. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.